वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे अमरावतीत रेल्वे स्टेशनवर आगमन होताच मनसे कार्यकर्त्यांनी ढोल ताशे फटाके फोडत जोरदार स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे विधानसभेसाठी मिशन विदर्भसाठी रणनीती आखत आहेत. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दोन दिवस मनसे अध्यक्ष राज ठाकरे अमरावती दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी ते विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील. सत्तावीस तारखेला पश्चिम विदर्भातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यांचा आढावा त्यांच्याकडून घेण्यात येणार आहे. तर अठ्ठावीस तारखेला नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याचा आढावा घेतला जाईल. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं यापूर्वी सात उमेदवार जाहीर केले आहेत. आता मनसे विधानसभा निवडणुकीसाठी विदर्भातून पहिली यादी राज ठाकरे जाहीर करण्याची शक्यता आहे. आज सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी सकाळी राज ठाकरे यांचा अमरावती रेल्वे स्टेशनवर आगमन होताच मनसे कार्यकर्त्यांनी ढोल ताशे फटाके फोडत जोरदार स्वागत करण्यात आले. या उप कार्यक्रमादरम्यान राज ठाकरे विधानसभा निवडणुकीसाठी विदर्भातील नेत्यांची यादी जाहीर करतील असं बोललं जात आहे.